हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर चला, इथे आज दीपपूजा अमावस्या आहे.
बाबू.
मुलांची पण आज आरती करायची असते, त्यांना ओवाळायचं असतं. तर चला, इथे माझी नात बघा कशी तुरतुर इकडून तिकडं पळत आहे, कारण तिला आंघोळ घालायची म्हणून ती पळते इकडून तिकडून. तर आम्हाला जायचं होतं आज भावाच्या घरी. आज भावाच्या मुलाचा वाढदिवस आहे म्हणून आम्हाला जायचं होतं. तिला आंघोळ घातली, तिची पण पूजा केली, तिला ओवाळणी केली, घरची ते घराची पूजा केली आणि त्याच्यानंतर आम्ही दोघी बहिणी निघालो भावाच्या घरी जायला.
हा, खाऊ नको, देवाला द्या.
जाताना घरातल्यांना नाश्ता नेला, वडापाव नेला आणि पेढ्याचा एक बॉक्स पण नेला.
हा, देव येतच खाते, ते नंतर आपणच खाणार आहोत.
देवाला आधी पेढा ठेवला आणि त्यांना पण नाश्ता दिला. आम्ही पण नाश्ता केला आणि बाजूची लहान मुलगी येऊन माझ्या मांडीवरच येऊन बसली आणि आमची बारकी इथे खेळते मस्तपैकी छान अशी.
आमची पण आणि ते लक्ष आहे नाही बघ.
तर वातावरण खूप छान आहे इकडचं आणि पाऊस पण खूप पडत होता. मस्त असं हिरवंगार वातावरण आहे. तर तुम्ही इथले कोणी असाल तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, ही जागा कुठली आहे, काय आहे. तर बघा बाहेरचा व्ह्यू किती सुंदर दिसतो, किती छान दिसतो. मस्त असं वातावरण झालेलं आहे. पाऊस पण खूप पडत होता, मस्तच वाटत होतं खरोखर. तर इथे सगळ्यांना आम्ही कामाला लावलेलं आहे. संध्याकाळी आम्हाला पुलाव भात बनवायचा होता. बघा हिला सुद्धा आम्ही काम लावलं, प्रत्येकाला एक एक काम दिलं. त्याच्यानंतर थोडंसं दुपारी आम्ही बाहेर गेलो, कारण बाहेरचा तिकडचा व्ह्यू खूप सुंदर आहे. तिथं गणपतीचं मंदिर आहे, तिथे गेलो आम्ही. आणि
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत तिथं मंदिरमध्ये. गणपतीचं मंदिर आहे इथे पाठीमागे. खूप छान मंदिर आहे. कुठे गेलं <laughs> मंदिर? तर ओळखा पाहू हे कुठलं ठिकाण आहे. कुणाला माहीत असेल तर नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, खूप छान मंदिर आहे. मी याच्या मागच्या आधी पण याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. आणि चला, इथे कोण कोण राहते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि यांचं फोटोशूट चालू आहे आणि रील्स बनवायचं चालू आहे. तर चला, अजून काही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ए या लवकर लवकर, पाऊस बघ किती येतोय, पटकन या.
दुपारीच आम्ही स पुलावाची सगळी तयारी करून ठेवली, ती भाज्या वगैरे कट करून ठेवल्या होत्या. आणि हा पुलाव माझ्या वहिनीने बनवला आहे, आम्ही नाही बनवला. आता ही बघा माझी वहिनी आहे.
हा हा तयारी चालली आहे आता बड्डे.
गिफ्ट
हो हो बाबू, तुला पण फ्रॉक घालायचा? फ्रॉक घालायची माझ्या बब्बीला फ्रॉक घालायचा.
हे हर्षवर्धन.
रियांश इकडे बघ.
काढतो.
चला, आमचा बर्थडे.
आणि इथे चालली आहे त्यांची डेकोरेटची तयारी. आणि थोड्याच वेळानंतर केक पण आला. इथे एक लेडीज राहते त्यांच्याच म्हणजे फ्लोअरमध्ये.
केक आला, आमचा केक आला.
मस्त असा छान ती खूप सुंदर केक बनवते, कारण मागच्या वेळेस पण तिने माझ्या आईवडिलांच्या बड्डेला तिनेच तिच्या तिलाच ऑर्डर दिलेला केकचा. तर खूप छान, खूप टेस्टी केक बनवतात या मस्त. आणि चला, इथे बड्डेची तयारी चालू आहे आणि आता केक कटिंगचं आरती वगैरे करा, सॉरी ओवाळणी वगैरे त्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि आता इथे केक कट होणार. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
तो बोलतो प्रसाद नाहीये.
मुलांना तेवढीच आवड, कुणाचा बर्थडे असला की मुलं खूप खुश होतात. तर इथे मुलं सगळी खूप खुश होती, एन्जॉय करत होती मस्त असा. आणि ओवाळणीचा कार्यक्रम चालू आहे, थोड्याच वेळाने केक कट होणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ नक्की बघा पुढचा.
कोल्ड्रिंक.
याला मोबाईल लागला का?
मोबाईल घेतोय दिसता. पूजा, दुपारी काय खाल्लं?
त्यात काय नाही मुंडकं आहे, त्यात काय नाही मुंडकं आहे.
ते भात पण राहत नाही होते त्याबरोबर.
काय बाय.
हम्म, हे बघा इकडे सगळ्यांनी माझ्या याच्यामध्ये.
सगळी फॅमिली आम्ही बसून जेवलो मस्तपैकी आणि खूप रात्र झाली होती.
बाय बाय.
चला आम्ही ओला पण बुक केला आणि सगळेजण आम्ही निघालो.
झालं सगळं जेवण खाऊन झालं, आता आम्ही चालू आमच्या आमच्या घरी.
पाऊस तर खूपच येत होता. तर चला असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विक-, विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि लाईक तर नक्कीच करा. Bye bye.